UPI पेमेंट मोफत सुरू राहणार का? RBIGovernor Sanjay Malhotra नेमकं काय म्हणाले? आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी नुकतीच पतधोरण समितीच्या बैठकीनंतर एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी रेपो रेट 5.5% कायम ठेवल्याचं जाहीर केलं. गेल्या काही बैठकांपासून रेपो रेट स्थिर ठेवण्याचा निर्णय घेण्यात येतोय. या पत्रकार परिषदेत त्यांना UPI पेमेंट कायम मोफत राहील का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी UPI कायमस्वरूपी मोफत राहील असं मी कधीच म्हटलं नाही. आताही ते पूर्णपणे मोफत नाही, त्याचा खर्च कोणीतरी उचलतंय असं स्पष्ट केलं. शक्तिकांत दास म्हणाले की हा खर्च कुठून ना कुठून दिला जातोय. सरकार सध्या UPI साठी सबसिडी देत आहे. मात्र एक टिकाऊ व्यवस्था तयार करण्यासाठी कुणाला ना कुणाला तरी हा खर्च उचलावाच लागतो, मग ती सामूहिक व्यवस्था असो किंवा वैयक्तिक. त्यांनी हेही स्पष्ट केलं की UPI पेमेंटसाठी शुल्क थेट वापरकर्त्यांकडूनच घेतलं जाईल असं म्हणणं योग्य नाही. त्यांनी कधी असा उल्लेख केला नव्हता की हा खर्च वापरकर्त्यांकडून वसूल केला जाईल. सरकारच्या धोरणांमुळे UPIचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलाय. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या आकडेवारीनुसार जुलै महिन्यात UPIचे व्यवहार 19.47 अब्ज झाले. त्यांची एकूण किंमत 25.08 लाख कोटी रुपये होती.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।